मंडळी, निवडणुका जवळ आल्या की भारतीय जनता पार्टीला हा Hindu तो Muslim, हा मराठा तो OBC, हा अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणातला, हा अकरा, हा बारा, हा शहाण्णव, हा साडेब्याण्णव अशा सगळ्या गोष्टी करण्यामध्ये जास्त रस आहे. फोडा आणि राज्य करा ही भाजपाची नीती जुनीच आहे आणि फडणवीसांची तर आत्ता ती अत्यंत निकडीची गरज आहे. कारण फडणवीसांचा प्रॉब्लेम असा आहे की कोर इश्यूजवर चर्चा जर लोकांनी केली तर फडणवीसांना तोंड दाखवायला जागा राहणार नाही, लोक पळता भुई थोडी करतील. त्यामुळे कोर इश्यूजवर चर्चाच होऊ द्यायची नाही. चर्चेत कायम नॉन इश्यूज झाले पाहिजेत. कोर इश्यूजमध्ये अहिल्यानगरमधली पूरस्थिती काय आहे, marathwada तल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचं नेमकं काय झालं, पुणे आणि मुंबई इथल्या वाढत्या गुन्हेगारीबद्दल कोण जबाबदार आहे, या वाढत्या गु गुन्हेगारीमध्ये जे गुन्हेगार आहेत, पुण्यासारख्या ठिकाणी सत्तर ऐंशी गँग सक्रिय असताना या सत्तर ऐंशी गँगला जे रिव्हॉल्वर मिळतं, शस्त्र परवाना मिळतो, तो शस्त्र परवाना कसा गृहमंत्रीच देतात, ते गृहमंत्री जे गृहमंत्री स्वतःच्याच आईच्या नावाने डान्स बार चालवतात विशेष, आणि त्या गृहमंत्र्यांचे वडील सांगतात की माझ्या पोराने दिला नसता परवाना, परंतु सत्तेतल्या एका बड्या नेत्याचा त्याच्यात हात आहे, त्या बड्या नेत्याने फोन केला म्हणून माझ्या पोराने राजीनामा दिला. हे सगळे वाढती गुन्हेगारी, सुरक्षितता या सगळ्या मुद्द्यांवर लोकांनी प्रश्न विचारू नये म्हणून फडणवीस एक नवी खेळी खेळतायत. खेळी काय आहे त्यांची? खेळी अशी आहे की Hindu Muslim Hindu Muslim असं सतत करत राहिलं पाहिजे. आता त्यांची सगळी जी ब्रिगेड आहे ती सक्रिय झालेली आहे आणि त्या सक्रिय ब्रिगेडमधला एक मला वाटते काय ते Sangram Jagtap, जगतापांनी असं म्हटलं की आता एकही वस्तू तुम्ही मुस्लिमांकडून खरेदी करू नका. ह्या जगतापांची किती बौद्धिक दिवाळखोरी आहे. जगतापांच्या डोक्याचा वरचा मजला जणू रिकामा राहिलाय, त्यांना कळत नाहीये की सणसूद काय असते ती. दिवाळी साजरी करायची म्हणजे ग्रामीण भागातला अत्यंत मोठा जिव्हाळ्याचा सण. या सणाला नुसतं गोडधोड करणं आणि नुसता कपडा लत्ता खरेदी करणं एवढ्यापुरता सण नसतो. घरातली रंगरंगोटी असेल, घरातलं एखादं नवीन चीज सामानांची काही नवी अदलाबदल असेल, कितीतरी गोष्टी असतात. आणि ज्यांना याच्यातलं काही करता येत नाही ती गोरगरीब माणसं थोडाफार शिसाभासा आणतात, गोडधोड बनवतात आणि घरातल्या माहेरवाशीन आलेल्या लेकी सुनांच्या चोळी बांगडी करतात. जगताप म्हणतात की तुम्ही कुठलीच गोष्ट मुस्लिमांकडून आणू नका, Muslim दुकानांमध्ये जाऊ नका. जगतापांना कोणी सांगितलं पाहिजे की आता दिवाळीच्या तोंडावर सगळ्यात जास्त गर्दी मुंबईत जर कुठे असेल तर ती क्रॉफर्ड मार्केटला असते आणि क्रॉफर्ड मार्केटमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त Muslim आहेत, सगळे Muslim व्यापारी आहेत. काय जगतापांना हे माहीत आहे का की ज्या गोरगरीब माय मावल्या आपल्या घरी सणाच्या निमित्तानं गोडधोड करतात आणि माहेरवाशीन लेकीबाळींना चोळी बांगडी करताना त्यांना ज्या बांगड्या भरायला नेलं जातं त्या बांगड्या आजही बांगड्यांचा व्यापार करणारे जे कासार आहेत ते Muslim समुदायातले आहेत.
मग काय जगताप तुम्ही जाणार का बांगड्यांच्या डाली घेऊन, जर मुस्लिमांना बांगड्या नाही भरू देणार तर? बघा जरा काय ते, काय आपण वक्तव्य करतो, कुठल्या प्रकारची वक्तव्य करतो. बाबासाहेबांचं नाव घेऊन आता नवीच वक्तव्य सुरू झाली. मग बाबासाहेब असं म्हणले, बाबासाहेब तसं म्हणले, आम्ही बाबासाहेबांच्या विरोधी विचार चालू देणार नाही. खरंच कळतो यांना बाबासाहेबांचा विचार? खरंच यांना बाबासाहेबांच्या विचारांशी काही घेणं देणं आहे का? बाबासाहेबांच्या विचारांशी जर यांना घेणं देणं असतं तर फडणवीसांची बार्किंग ब्रिगेड जी आज बाबासाहेबांचं नाव घेऊन फार आगपाखड करायचा प्रयत्न करते आणि एका अर्थाने Hindu Muslim ही दुही माजवण्यासाठी बाबासाहेबांचा हत्यार म्हणून अक्षरशः वापर करायला लागली, अशा लोकांना जरा एकदा समजावणं गरजेचं आहे, त्यांना ताकीद देणं गरजेचं आहे की खबरदार खबरदार जर बाबासाहेबांचं नाव घेऊन अशा पद्धतीने बेकीचं राजकारण कराल तर. कारण बाबासाहेबांचं नाव घ्यायचं असेल तर आधी बाबासाहेब नीट समजून घ्यावे लागतील, बाबासाहेब वाचावे लागतील, बाबासाहेब अभ्यासावे लागतील, जे यांनी कधीही अभ्यासलेले नाही. बाबासाहेब जर यांना कळले असते ना तर बाबासाहेबांचं संविधान कळलं असतं, आणि बाबासाहेबांचं संविधान कळलं असतं तर इथली संविधानिक लोकशाही व्यवस्था आणि इथल्या संसदीय लोकशाही व्यवस्थेमध्ये न्यायव्यवस्थेचं किती अनन्यसाधारण महत्त्व आहे ते या बार्किंग ब्रिगेडला कळलं असतं. बाबासाहेब जर यांना कळले असते तर मग या संविधानिक लोकशाहीमधली ती सर्वोत्तम असणारी, सर्वोच्च असणारी न्यायव्यवस्था, त्या न्यायव्यवस्थेकडे जर कोणी बूट भिरकावून मारतोय तर त्याला काय पद्धतीची शिक्षा व्हावी यासाठी अवघा भाजपा एकटला एकवटला असता. पण भाजपाच्या एकाही नेत्याच्या तोंडून चकार शब्द निघाला नाही. ते ते बाबासाहेबांचं नाव घेणार, ते बाबासाहेबांबद्दल बोलणार. तुम्हाला काय बाबासाहेब कळले? बाबासाहेबांचा जर खरा विचार यांना जर कळत असेल तर बाबासाहेबांनी मनुवादी विचारधारेच्या सोबत कधीही समझोता केला नाही. बाबासाहेबांनी मनुवादाचा प्रखर विरोध केला. त्या मनुवादी विचारधारेला अधिष्ठान मानून Nagpur मध्ये RSS चे हेडक्वार्टर उभं राहिलं. जर फडणवीसांना खरंच बाबासाहेबांबद्दल प्रेम असेल, आपुलकी असेल, आदर असेल, सन्मान असेल तर फडणवीस आधी तुम्ही जर खरंच तुम्हाला बाबासाहेब कळत असतील आणि बाबासाहेबांचे अनुयायी व्हायची इच्छा असेल किंवा तुमच्या बार्किंग ब्रिगेडला बाबासाहेबांचं नाव वापरून इथं बेकीचं राजकारण करण्यासाठी तुम्ही जर खुलं सोडणार असाल तर आधी त्यांच्याकडून एक काम करून घ्या. काय काम करून घ्या? की बाबासाहेबांनी आयुष्यभर ज्या मनुवादी विचारधारेला विरोध केला त्या मनुवादी विचारधारेचं अधिष्ठान असणारं RSS चं हेडक्वार्टर नेस्तनाबूत करण्याची हिंमत तुमच्यात आहे का फडणवीस? या RSS च्या हेडक्वार्टरमधला एक ना एक माणूस जो खाकी चड्डी आणि काळ्या टोपीमध्ये आहे त्या सगळ्यांना त्या RSS च्या हेडक्वार्टरमधून बाहेर काढून Nagpur च्या दीक्षाभूमीवर आणायची आणि समतेच्या, समरसतेच्या नाही, समरसतेच्या अजिबात नाही, समतेच्या विचारावर आणायची तुमची त्यांना तयारी आहे का ते आधी सांगा आणि मग पुन्हा बोला.
देवेंद्रजी, बाबासाहेब इतके सहजासहजी पचण्यासारखे नाही आहेत. बाबासाहेब इतके सहजासहजी झेपण्यासारखे नाही आहेत. बाबासाहेबांचे दाखले देताना जरा बाबासाहेबांचं स्टेट्स अँड मायनॉरिटीज सुद्धा वाचा. बाबासाहेबांचे जर दाखले द्यायचे असतील तर हु वेअर शूद्राज वाचा. बाबासाहेबांचे जर दाखले द्यायचे असतील तर छत्रपती शिवरायांचा नेमका राज्याभिषेक कुणी टाळला आणि का टाळला आणि त्यावर फुल्यांनी काय लिहिलं आणि फुल्यांच्या नंतर फुल्यांचे सर्वोत्तम अनुयायी म्हणून बाबासाहेब काय विचार मांडतात हे आधी अभ्यासा. फार बाबासाहेबांचे दाखले द्यायची इच्छा असेल ना तर बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञेवरती मग बोला जाहीरपणे. फार बाबासाहेबांच्याबद्दल जर तुम्हाला इच्छा असेल बाबासाहेब समजावून सांगायची आणि बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करण्याची, तर बाबासाहेबांच्या सांगितलेल्या संविधानातल्या एका एका कलमाची तुम्ही कशी तोडफोड करताय याचा जाहीर तुमच्या पापांचा कबुली जबाब आधी द्या आणि मग बाबासाहेब सांगा. तुम्हाला जर वाटेल की आम्ही उठू आणि बाबासाहेबांचं नाव घेऊन काहीही बोलू तर लोक ऐकून घेणार नाहीत. लोक तुम्हाला तुमची जागा दाखवतील. देवेंद्रजी, भलेही तुम्ही कपटी राजकारणी म्हणून यशस्वी व्हाल, तुमचं कपट रा कपट षडयंत्र सगळं लोकांच्या समोर दिसत आहे, पण तुम्ही कपटी राजकारणी म्हणून कितीही मोठे झालात ना तरीही माणूस म्हणून तुम्ही कफल्लक असाल. इथले लोक तुम्हाला स्वीकारणार नाही देवेंद्रजी. अजूनही वेळ गेलेली नाही. हे बेकीचं राजकारण थांबवा, हे फोडाफोडीचं राजकारण थांबवा, जातीपातीच्या ह्या भिंत्या उभं करणं थांबवा. कारण पुरामध्ये अडकलेले शेतकरी हे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त हिंदूच होते. पुरस्कार सोहळ्यामध्ये चेंगराचेंगरी झाल्यानंतर जे मृत्युमुखी पडले ना ते सगळे हिंदूच होते. लोकल ट्रेनमध्ये अपघात झाला त्यावेळेला जे गेले ते सुद्धा हिंदूच होते. या सगळ्या हिंदूंच्यासाठी तुम्ही काय न्याय दिलेला आहे? इथे पुण्यामध्ये जे काही गुंडागर्दी आणि जे गँगवॉर झालं आणि त्याच्यात अनेक जण मृत्युमुखी पडले ते सगळे हिंदूच आहेत. मुंबईला लोकलमध्ये एरझाऱ्या घालणारे लोक Hindu आहेत. त्या तमाम हिंदूंच्यासाठी तुम्ही नेमकं काय केलंय बरं? त्या तमाम हिंदूंच्यासाठी तुमच्याकडे नेमकी काय उपाययोजना आहे? आधी त्याची उत्तरं शोधा देवेंद्रजी, आणि मग तुमचं काय राजकारण करायचं ते करा. बेकीच्या राजकारणासाठी महापुरुषांना जर तुम्ही वेठीस धराल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही, एवढं मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवायचं.